Thank you. Welcome to Tawang. 13,700 फुटावर आपलं स्वागत आहे. ओ my God. Actual त्यावेळच्या युद्धातल्या वेळच्या बंकरमध्ये जाऊन पाहायची संधी मिळते. एका छोट्याशा एवढ्या बंकरमध्ये आपले सैनिक याच जागी 300 पेक्षा जास्त चीनी सैनिकांना कंठस्नान घातलंय आणि त्यांचे मुर्दे सुद्धा इथेच गाडण्यात आले. वॉटर क्रॉसिंग, वॉटरफॉल आणि ही जी नदीचा व्ह्यू आहे ना, वाव. फ्लो. थोडा वेळ उभे राहिलं तर पूर्ण भिजून जाऊ. Good morning from Sangti valley. खूप मिस करणार आहे सांगतीचा हा व्ह्यू. हे दिवस खूप सुंदर होतं, सुंदर स्टे होता.
खरंच खूप सुंदर होतं.
Welcome back to another vlog. मित्रांनो, ARUNACHALची ट्रिप आपली चालू आहे आणि आज चाललो आहे आपण SANGTI VALLEY म्हणजेच DIRANGवरून TAWANGला.
येस.
आज टफेस्ट राईड असणार आहे कारण सेला पासवरून जायचं आहे. खूप मजा येणार आहे.
हो.
चला, रेडी झालो आम्ही, निघूया लवकरच. Thank you.
Thank you.
बहुत मजा आया,
Yes, very nice, बहुत अच्छा है.
बहुत अच्छा लगा यहाँ पे. जरूर आएंगे फिर से.
यहाँ जाने का मन ही नहीं कर रहा है रियली.
चलो गणपति बाप्पा,
मोरया. चलो.
चलिए bye. Sangti gonna miss you lot. चला, जवळपास 142 किलोमीटरची जर्नी आज 4 तास दाखवत आहे, पण सेला पास आणि रस्ते, वेदर काहीच सांगता येत नाही आपल्याला किती वेळ लागेल. मुलं शाळेत चाललेत. Wow, beautiful Sangti valley. Thanks for visit again. Definitely यार, we will. Memorable Sangti व्हॅलीचा blog पाहिला नसेल तर नक्की बघा. या आधीचा DIRANGचा, त्याच्या आधी सांगतीचा होता. ब्युटिफुल DIRANG. हा रोड्स कामं चालू आहेत, पण वेदर सुपर्ब. होप असंच वेदर राहू दे. असं वेदर असेल तर सेला पासने जाता येईल, नाही तर मग सेला टनेल घ्यावं लागेल.
Here it is, Tawang 134 kilometre आणि सेला पास 57. ओहो, काठा आला माझ्या अंगावर. आज आहे ना अशी तशीच फिलिंग येते जशी खारदुंगला जाताना येत होती, गुरुडोंगरला जाताना येत होती. कंप्लीट चढाई आता सुरू, कारण सांगती व्हॅलीला आपण खाली होतो आणि आता सेला पास म्हणजे डायरेक्ट 13,000 फूट. वू रिव्हर आहे बघा यार, सुंदर. नदीच्या बाजूनेच ना रस्ता चाललाय आपला. आणि क्लायमॅट सडन चेंज, धुका आला आमच्या स्वागताला. आणि किती वर आलोय बघा. हो हो हो, सेला अजून 25 किलोमीटर आहे आणि आत्ताच एवढी थंडी वाजायला लागली ना आम्हाला, बापरे बापरे, वर काय होणार आहे. I love Baisakhi. हा आर्मी कॅम्प आहे इथे, कॅन्टीन पण आहे आणि आम्ही पण काहीच खाऊन नाही निघालो. थंडी एवढी वाजते आणि भूक पण लागली आहे, त्यामुळे इथे चुस्की गरम चहा आहे. आम्ही चहा आणि ब्रेड पकोडे घेतले. Hi sir. गरमागरम ब्रेड पकोडा आणि चहाची मजा आहे ना इकडे, भारीच असणार आहे.
Army canteen.
11,246 फूटवर आलो आहे. अजून आपल्याला वर जायचं आहे कारण सेला पास ऑलमोस्ट 13,000 फूट आहे. चला, आणि याक महाशयांचं दर्शन झालंय. Hello. Sela pass 13, Tawang 90, long way to go. आणि सडनली ग्रीनरी कमी झाली आणि असे डोंगर सुरू झाले. Yaks, look way to Sela. टनलचा road मागे गेलाय. आम्ही म्हटलं चला ठीक दिसतंय, ठीक नाहीच आहे म्हणा, फॉगी आहेच, पण सेला पास करायचाच आहे आपल्याला. येत्या वेळा आपण टनेलवरून येऊ, जो रिसेंटली सुरू झालाय. ब्ल्यू स्काय बघा, वाव.
Look heaven. ओ अक्षरशः ना ढगांच्या वर आहे आम्ही. वा, सेला पास 5 किलोमीटर. हा बघून घ्या नजारा इथे. ओ my God, road बघा, वर जायचं आपल्याला पूर्णपणे. Wait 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 wait, पुढे नजारा मिळेल ना मिळेल, इथेच तुम्हाला दाखवतो. हो हो हो, my God, oh my God. आणि हे जे काय दिसतंय ना ते अद्भुत आहे. My God, amazing. Pass 1 kilometre पोहोचतोच आहे आपण. हो हो हो, welcome to Sela pass. याचसाठी केला होता अट्टाहास. ॲट the height of हा फायनली 13,700 फुटावर आपलं स्वागत आहे. उतरा मॅडम, मस्त फोटो काढू आता. चला मित्रांनो, इथे जास्त वेळ थांबून उपयोग नाही, कारण एवढी हवा सुटली आहे ना. फोटो सेशन झालं आमचं. चला, welcome to Tawang. Tawang अजून पण 76 किलोमीटर आहे. Dream come true. हो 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 हो, हवा बघा. हा हा, सेला लेक लुक सुंदर है. चलो यहाँ पे भी तो फोटो बनता है. म्हणून तुम्हाला इतकं सुंदर वेदर मिळणं, लकी आहे आम्ही खूप. हवा बघा, एवढी जोरात हवा वाहते ना, माय गॉड. हो, कारण खूप उंचावर आलो आपण.
ब्युटी यार, खरंच आम्ही लकी आहे आम्हाला इतकं सुंदर वेदर मिळालं. वाव. TAWANG 70 आणि जंग वॉटरफॉल पण याच रोडला आहे. जसवंतगड वॉर मेमोरियल सुद्धा आहे. क्लायमेट जर क्लिअर राहिलं तर आपण हे दोन्ही स्पॉट करूया जाता जाता, ऑन the vetch आहेत. रिटर्न जर्नीला सुद्धा हे करू शकतो आपण, पण ऑल अबाउट शेवटी वेदर. वाव, सुंदर वॉटरफॉल. समोर वॉटरफॉल बघा यार, सुंदर सुंदर झरा आहे बघा. झरा काय मोठी नदीच आहे एक, त्याची छान वाटते ना, रस्त्याला लागूनच आहे. वाव, एवढा सुंदर नदी आहे ना वाहते. ते पलीकडे याक चरतायत. हा हा, वाव, ड्रीम जर्नी, सुंदर. आणि सडनली वेदर बघा, धुकं. I love Jaswantgad. War मेमोरियलला आलोय, वेदरने साथ दिली आहे.
हो.
चला, गाडी पार्क केली इथेच. हे बघा समोरच आहे. हौसला, निष्ठा, साहस, हिम्मत, संकल्प, जज्बा, वीरता, बलिदान, कर्तव्य, शौर्य. 62च्या चायना वॉरच्या वेळेला चीनने जो भ्याड हल्ला केला, या हल्ल्याचं प्रत्युत्तर देताना आपल्या पराक्रमाने जी आपल्या जवानांनी जी पराक्रमाची शर्त गाजवली ना, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जसवंत सिंग. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी या विलक्षण माणसाने, सैनिकाने जवळपास 72 तास एकट्याने चीनी सैनिकांशी झुंज दिली आणि त्यात त्यांना वीरगती प्राप्त झाली. आणि त्यासाठी म्हणून त्यांचं हे स्मारक इथे बांधलं आहे, ज्याला जसवंतगड असं म्हणतात. तुम्ही सुद्धा इथे आलात तर नक्की आवर्जून भेट द्या.
आवर्जून भेट द्या.
सलाम त्या सर्व 65च्या युद्धातील शौरवीरांना.
याच जागी 300 पेक्षा जास्त चीनी सैनिकांना कंठस्नान घातलंय आणि त्यांचे मुर्दे सुद्धा इथेच गाडण्यात आले. इथे तुम्हाला ॲक्च्युअल त्यावेळच्या युद्धातल्या वेळच्या बंकरमध्ये जाऊन पाहायची संधी मिळते. चला बघूया. एका छोट्याशा एवढ्या बंकरमध्ये आपले सैनिक. हो,
My God. <laughs> केवढं छोटं आहे. बापरे, dining room
dining room,
कसं करत असतील यार बिचारे.
लिव्हिंग रूम. हे बघा, आजही आणखीनही तुम्हाला बंकर पाहायला मिळतात. या अशा शहीदांच्या शौर्यामुळे, बलिदानामुळे, त्यागामुळे आपला झेंडा आहे ना तिरंगा, असा डौलाने फडकतोय. यांना वंदन करून आपण पुढच्या प्रवासाला निघतोय तवांगकडे. सुंदर स्टॅच्यू आहे बघा. Not sure बुद्धाचा नाही, बुद्धाचा नाही, तारा असेल कदाचित. वाव. आणि व्ह्यूज बघा. हो हो हो. Tawang 54. Welcome to Jung. Okay, where to go now? खाली पण रस्ता जातो ना?
हो,
Jung waterfall
I think it's down.
Down. Okay. और ये TAWANG जाता है क्या? ये TAWANG का रोड है? अच्छा अच्छा, ओके, thank you.
ओके, TAWANG सरळ आहे. डेंजरस रोड्स आणि ब्युटी. Water crossing.
थांब थांब थांब, आधी त्यांचा अंदाज घे.
हो, ओके, चला जँग वॉटरफॉल. काय TAWANG फक्त 35 किलोमीटर राहिले, त्याच्यामुळे आपण वॉटरफॉल करूया, कारण क्लायमेटने आज मस्त साथ दिली. हाय, कितना तिकीट आहे? <laughs> शेषाईंग 40 रुपये तिकीट आहे वॉटरफॉलला जाण्यासाठी. हो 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 हो, माय माय माय, वर्थ आहेत 40 रुपये तिकीट, वर्थ आहे. परिसर बघा यार आणि वॉटरफॉल. थोडं चालत जावं लागेल. चला, बाईक पार्क केली आम्ही. छोटासा ट्रेक आहे टुवर्ड्स वॉटरफॉल. वाव, ठीक आहे, जास्त नाही आहे चालायला, पण आम्ही सगळे विंटरवेअर घालून ठेवले. देवाकडे मागितलं ऊन दे, देवाने ऊन भरभरून दिलं आणि आता गरम व्हायला लागले. पण चालेल, तो पाऊस नको. क्या बात है. चला जवळ जाऊया. होय, काय वॉटरफॉल आहे, सुपर. आणि रेनबो तयार झालाय बघा, तुम्हाला दिसत असेल. वाव, फन अनलिमिटेड. पूर्ण भिजायला होतंय. थोडा वेळ उभे राहिलो तर पूर्ण भिजून जाऊ.
वॉटरफॉल आणि ही जी नदीचा व्ह्यू आहे ना, वाव, फ्लो बघा, पाणी बघा केवढं आहे, अमेझिंग. चला परत आता चढून जायचंय तेवढं जॅकेट सांभाळत.
हो, तेवढं चढायचंय.
मेन रोडला आलो आहे, इथून आता 25 किलोमीटरवर आहे TAWANG. चला जाऊन आता पहिला हॉटेल शोधायचं आहे आणि चेक इन करायचं आहे. वाजता आहेत दुपारचे 3. TAWANG राहिलंय फक्त 12 किलोमीटर आणि काय वेगळंच लुक सुरू झालेत, सुंदर. Welcome to Tawang. Wow, Tawang. हा व्ह्यू आहे आमच्या हॉटेलच्या रूममधला, ॲक्च्युली बाल्कनीतला आहे. हॉटेल दाखवतो तुम्हाला, माउंटन रिसॉर्ट असं नाव आहे. मस्त बजेट रूम मिळाला आम्हाला 1500मध्ये, पण क्लीन आहे सगळं. मेन म्हणजे ना इथे TAWANGमध्ये हीटरची खूप गरज आहे, तर हीटर पण त्यांनी दिला आहे, त्याच्यामध्ये नो एक्स्ट्रा कॉस्ट, कारण मी बघितलं आहे शिमला मनालीला तुम्हाला हीटरचे एक्स्ट्रा कॉस्ट घेतात.
हो, एक्स्ट्रा 500 देतात.
आणि टॉयलेट पण स्वच्छ आहे, गिझर आहे. आणि सगळ्यात मेन काय ना, हा विंडोमधून असलेला व्ह्यू. ही आमच्या रूममध्ये आहे ना, ही मॉनेस्ट्री तुम्हाला दिसते ना फोटो लावलेला, ही मॉनेस्ट्री अगदी समोरच आहे. बाहेर बाल्कनीतून इथे दिसते बघा, समोरच आहे. आता थोडंसं फॉगी झालंय आणि कॉर्नरला पण इतका सुंदर व्ह्यू आहे ना, हे बघा संपूर्ण TAWANG दिसतंय. आणखीन एक चांगली गोष्ट म्हणजे आम्हाला जे बुमलाला जायचं आहे, बुमला पास, तिथे जाण्यासाठी परमिट लागतं. ते आमच्या ज्या रिसॉर्टचे जे आहेत ओनर त्या स्वतःच बनवून देत आहेत, त्यामुळे मी त्याच जरा गडबडीत आहे, त्यामुळे परमिट मिळेल. कारण कसं डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर इकडचं बंद होतं संध्याकाळी आणि मग तुम्हाला नेक्स्ट डेला मग मिळेल परमिट, मग परवा जावं लागेल. तर आम्हाला काही करून उद्या जायचंच आहे सकाळी. तर आजचा व्लॉग आहे ना इथेच संपवतो, कारण असा पण मोठा झाला असणार.
हो.
तर TAWANG पण आपल्याला एक्सप्लोर करायचं आहे, पण उद्याच्या व्लॉगमध्ये आपण बुमला पासला जाणार आहोत. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
कसा वाटला आजचा व्लॉग ते मात्र कमेंटमध्ये कळवा.
नक्की कळवा.
हां, बाय. मस्त फिरा.
मनसोक्त जगा.